जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या मुख्य मंदिरात निर्जला एकादशी निमित्ताने आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. देशी विदेशी फुलांचा वापर करून ही सजावट विठ्ठल रुक्मिणी मुख्य मंदिराला करण्यात आली आहे. याचा याच ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर शिंदे.
पालखी सोहळ्यासाठी अवघे काही दिवस राहिले असतानाच आपण पाहू शकतो आज एकादशी आहे. निर्जला एकादशी निमित्त देहूमध्ये आलेले भाविक हे विठुरायाचं दर्शन घेत असताना आपण पाहू शकतोय. पालखी सोहळ्याच्या आधीच मोठ्या संख्येने देहूमध्ये मोठ्या संख्येने भाविक ही हजर होत असतात. आपण जर पाहिलं या ठिकाणी या मुख्य मंदिराला फुलांची सजावट देखील करण्यात आलेली आहे आणि आलेले भाविक जे आहेत हे या ठिकाणी मोठ्या संख्येने रांग लावलेली आहे, आपल्या विठुरायाचं दर्शन घेत आहेत. आपण जर पाहिलं पूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये विठुनामाचा गजर होत आहे, पकवाज वाजवला जात आहे किंवा या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्त भक्तिमय वातावरण केलेलं आहे. एकूणच आपण जर पाहिलं या ठिकाणी अवघे काही दिवस राहिले असताना मोठ्या संख्येने आता देहूमध्ये भाविक आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढारी न्यूजसाठी सागर शिंदे, देहू.